विद्या मंदिर चोकाक येथे विविध उपक्रमांनी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथील विद्या मंदिर चोकाक यांच्या वतीनं सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण करून करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं आणि कार्यक्रमास सुरुवात झाली. एक म्हण आहे, असं म्हणतात, उद्याचं भवितव्य शिक्षक घडवतात. त्याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे आमच्या गावातील शाळेला लाभलेला उत्कृष्ट शिक्षक स्टाफ. खूप छान प्रकारे मुलांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं सर्वांनी कौतुक केलं. मुलांना शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान आत्मसात करता आलं पाहिजे. त्या अनुषंगानं शाळेतील विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे प्रात्यक्षिक सादर केली. तसेच टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचं संग्रहालय, मुलांनी तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं चोकाक गावची प्रतिकृती, तसेच ग्रामपंचायत कार्यालय, शाळा आणि विविध प्रकारच्या वासू वस्तू बनवून त्यांचं प्रदर्शन केलं होतं. त्यानंतर उत्कृष्ट कवायत प्रकार, विविध पथनाट्य यामध्ये संविधानाचं महत्त्व पटवून दिलं. लहान वयात मुलांना याचं ज्ञान मिळावं या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. तसेच लेक वाचवा, स्वच्छतेचं महत्त्व, दैनंदिन जीवनात स्वच्छता तितकीच महत्त्वाची आहे, अस्वच्छतेनं मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम हे यातून दाखवून दिले. थोडक्यात सांगायचं तर निरोगी आयुष्य जगण्याचा संदेश या पथनाट्यातून दिला. अंकिता अंकले या मुलीनं उत्कृष्ट असं छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची एकांकिका सादर केली, कौतुकास्पद होती. यामागे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक स्टाफ यांचं खूप मोलाचं योगदान लाभलं. त्यामुळे सर्व शिक्षक स्टाफचं कौतुक होताना दिसत होतं. शिक्षक शिक्षणासोबत संस्कृती आणि परंपरा याची प्रचिती आज पाहायला मिळाली. यावेळी उपस्थित गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, शिक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शालेय शिक्षण कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.